नमस्कार, मी SHRIKANT KADAM. मित्रांनो, आपण सदर व्हिडिओच्या माध्यमातून येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. हा जो आठवडा आहे हा सत्तावीस जानेवारीला चालू होतोय. ओके, सत्तावीस जानेवारी ते एकतीस जानेवारी पर्यंत हा आठवडा चालेल. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट वीक आहे तो बजेटचा वीक आहे. ओके, फेब्रुवारीमध्ये बजेट येत आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवा या येणाऱ्या आठवड्यात मार्केट थोडंसं कन्फ्यूज करणारं डायरेक्शन तुम्हाला देऊ शकतं, कारण बजेटचं प्रेशर त्याच्यावरती असणार आहे. बजेटमध्ये असे मोठे डायनॅमिक काय बदल होतील असं वाटत नाही. ओके, तरी पण डायरेक्ट नसला तरी इनडायरेक्ट कुठे ना कुठेतरी मार्केटवरती त्याचा प्रभाव तुम्हाला दिसून येणार आहे आणि त्या प्रभावामुळं त्या दबावामध्ये मार्केट या वीकमध्ये काम करू शकतं. त्याच्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की या आठवड्यात जी मार्केटची दिशा देतोय त्या मार्केटच्या दिशामध्ये मी निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल देतोय, त्या लेवलवरती लक्ष ठेवून तुम्हाला काम करणं गरजेचं आहे. तर चला पाहूया आपण काय लेवल आहेत त्या. चला, आता या ठिकाणी पहा, निफ्टीचा चार्ट आहे. ओके, थोडासा असा मी झूम आउट करतो हा चार्ट, म्हणजे एक गोष्ट दाखवतोय. लास्ट वीक मध्ये तुम्हाला ही ट्रेड लाईन मी ड्रॉ करून दाखवलेली. ओके, आणि तुम्हाला ही गोष्टही तुमच्या निदर्शनात आणलेली जो पाठचा आठवडा होता त्यावेळेला, की या ट्रेड लाईनला तोडून जोपर्यंत निफ्टीवरती जात नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारची पॉझिटिव्ह रॅली करण्याचा प्रयत्न करू नका. ओके, मार्केटनं थोडंसं अप मूव एक दिवस दिली, त्याच्यानंतर परत साईडवे निगेटिव्ह हे सतत चालूच आहे. परंतु एंड ऑफ the week जर पाहिलं तर निफ्टी आपल्याला निगेटिव्हच दिसतोय. ओके, काय आहे, निगेटिव्ह डायरेक्शन मध्येच आपल्याला निफ्टी दिसतोय. त्यामुळे लक्षात ठेवायचंय ही जी ट्रेड लाईन आहे ही ट्रेड लाईन आपल्यासाठी खूप महत्वाची भूमिका बजावणार आहे. ओके, जोपर्यंत या ट्रेड लाईनला ब्रेक करून निफ्टी वरच्या साईडला निघण्याचा प्रयत्न करत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारची पॉझिटिव्ह रॅली दिसण्याचे संकेत अजिबात मार्केटमध्ये दिसत नाही. ओके, तर आता लक्षात ठेवा या ठिकाणी थोडीशी या लेवल मी व्यवस्थित लावतो म्हणजे मला तुम्हाला सांगायला ते बरं पडेल. ओके, या ठिकाणी जर निफ्टी पाहिला, सध्या जर आपण निफ्टीवरती लक्ष दिलं आणि निफ्टी पाहिला तर लक्षात घ्या निफ्टी जो क्लोजिंग आलेला आहे तो तेवीस हजार झिरो ब्याण्णव ला. ओके, तेवीस हजार झिरो ब्याण्णव ला निफ्टीची क्लोजिंग आलेली आहे.
ह्या ट्रेड लाईनच्या वरती जात नाही, उलट या ट्रेड लाईनचा रिस्पेक्ट करत खाली येतोय. तर या ठिकाणी एक सपोर्ट आहे आपल्याला. ओके, एकदम जवळचा सपोर्ट आहे निफ्टीसाठी, तो आहे बावीस हजार नऊशे सत्तरचा. ओके, बावीस हजार नऊशे सत्तरचा या ठिकाणी पहिला सपोर्ट आहे. हा जर सपोर्ट ब्रेक करतोय तर निफ्टी तुम्हाला बावीस हजार सातशे पन्नास कडे घेऊन येऊ शकते. ओके, बावीस हजार सातशे पन्नास कडे निफ्टी तुम्हाला घेऊन येऊ शकते. आणि हाही सपोर्ट तोडते निफ्टी. ओके, हा सेकंड सपोर्ट पण तोडून निफ्टी खाली येते. तर निफ्टी तुम्हाला बावीस हजार चारशे सदुसष्ट पर्यंत खाली घेऊन येण्याची ताकद ठेवते या आठवड्यात. बरोबर. आता राहिला दुसरा प्रश्न, निफ्टीनं थोडस या ठिकाणी ट्रेड लाईनला रिस्पेक्ट करण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेवा निफ्टी या रेजिस्टन्स लाईन पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. ही रेजिस्टन्स लाईन कितीला आहे? तेवीस हजार चारशे सव्वीस ला आहे. ओके, तेवीस हजार चारशे पंचवीस पकडा किंवा सव्वीस पकडा, काही हरकत नाही एकाच दुसऱ्या पॉईंटनं. ओके, त्याच्यानंतर हा जर रेजिस्टन्स ब्रेक करायला सक्सेसफुल ठरते निफ्टी तर निफ्टीला दुसरा जो रेजिस्टन्स असणार आहे तो तेवीस हजार सातशेचा या ठिकाणी असणार आहे. ओके, तेवीस हजार सातशेचा या ठिकाणी असेल. त्याच्यानंतर तिसरा रेजिस्टंट आहे तो या ठिकाणी चोवीस हजारला असणार आहे निफ्टीला. ओके, असे तीन रेजिस्टंट वरच्या साईडला तुम्हाला मी दाखवलेले आहेत, खालच्या साईडला तीन सपोर्ट दाखवलेले आहेत. या सपोर्टवरती तुम्हाला लक्ष ठेवून काम करणं गरजेचं आहे. ओके, त्याचबरोबर लाईव्ह मार्केटमध्ये पण मी या लेवल तुम्हाला अपडेट करत असतो, ज्या डेली आपल्याला यूज होतात त्या लेवल अपडेट करत असतो, त्यालाही थोडंसं जॉईन करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तिथेही लेवल तुम्हाला थोड्याशा अपग्रेड झालेल्या पाहायला मिळतील. ओके, हे झालं आता निफ्टी बद्दलचं. आता आपण बँक निफ्टीकडे जाऊया. चला, या ठिकाणी पहा बँक निफ्टीचा चार्ट आहे. बँक निफ्टीमध्ये पण ही ट्रेड लाईन तुम्हाला दिसते. ओके, ही जी ट्रेड लाईन आपण ड्रॉ केलेली आहे ही ट्रेड लाईन लास्ट वीक मध्ये पण मी तुम्हाला दाखवलेली. ओके, ही डाऊन ट्रेंडची ट्रेड लाईन आहे. ही जी ट्रेड लाईन दिसतेय ही डाऊन ट्रेंडची ट्रेड लाईन आहे. बरोबर. आता या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, या ट्रेड लाईनच्या वरती, ओके, या ट्रेड लाईनच्या वरती जोपर्यंत बँक निफ्टी जाण्याचा प्रयत्न करत नाही तोपर्यंत बँक निफ्टीमध्ये पण असं पॉझिटिव्ह काही डायरेक्शन दिसण्याचे चिन्ह दिसत नाही. बरोबर. दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, या ट्रेड लाईनच्या खाली जोपर्यंत आहे बँक निफ्टी तोपर्यंत बँक निफ्टीवरती सेलिंगचा दबाव कायम असणार. बरोबर. तर लक्षात ठेवा, जो बँक निफ्टी क्लोजिंग आलेला आहे तो अठ्ठेचाळीस हजार तीनशे सदुसष्टच्या आसपास आलेला आहे. Okay, closing. आता जर खाली या दबावाला पकडून जर बँक निफ्टी खाली येण्याचा प्रयत्न करतोय तर बँक निफ्टीला पहिला सपोर्ट असणार आहे या ठिकाणी.
ओके, या ठिकाणी बरेच दिवस झालं या सपोर्टला कन्सिडर करून बँक निफ्टी ती एक रेंज बनवून बसलेला आहे. ओके, म्हणजे या ठिकाणी ही एक रेंज बनवलेली आहे बँक निफ्टीने. तर या ठिकाणी हा सपोर्ट आपल्यासाठी महत्वाचा आहे, तो आहे सत्तेचाळीस हजार आठशे नव्वद. ओके, हा सत्तेचाळीस हजार आठशे नव्वदचा पहिला जो सपोर्ट बँक निफ्टीनं प्रॉपरली ब्रेक केला विथ व्हॉल्यूम, ओके, तर लक्षात घ्या की आपल्याला दुसरा जो सपोर्ट असणार आहे थोडंसं सेलिंग प्रेशरचा प्रभाव जास्त दिसेल, त्याच्यामुळे डायरेक्ट दुसरा सपोर्ट आपल्याला बँक निफ्टीला सत्तेचाळीस हजाराचा भेटेल. ओके, म्हणजे या ठिकाणावरून जवळजवळ सातशे आठशे पॉईंटची रॅली तुम्हाला सहजरित्या इथे पाहायला मिळू शकते किंवा आठशे नऊशे पॉईंटची पण रॅली पाहायला मिळू शकते. ओके, सत्तेचाळीस हजाराच्या तिथे थोडासा बँक निफ्टी कन्सोलिडेट करण्याचा प्रयत्न करेल. ओके, कारण त्या ठिकाणी थोडंसं राऊंड फिगर व्हॅल्यू येते ना ती, तर या ठिकाणी थोडंसं कन्सोलिडेट करण्याचा प्रयत्न करेल. ती पण जर लेवल तोडली सत्तेचाळीस हजाराची तर अजून एक सातशे आठशे पॉईंटची रॅली तुम्हाला सहजरित्या या थर्ड सपोर्टला पाहायला मिळू शकते. तो थर्ड सपोर्ट असणार आहे सेहेचाळीस हजार दोनशेचा. बरोबर, हे झाले खालच्या साईडला तीन सपोर्ट. आता लक्षात ठेवा, वरच्या साईडला जर या ट्रेड लाईनचा रिस्पेक्ट करण्यासाठी येण्याचा प्रयत्न केला बँक निफ्टीनं तर तो अठ्ठेचाळीस हजार नऊशे एकोणीस ला या ठिकाणी जो रेजिस्टंट आहे त्या रेजिस्टंटकडे येण्याचा प्रयत्न करेल. हा जर रेजिस्टंट ब्रेक करतोय बँक निफ्टी तर लक्षात ठेवा की बँक निफ्टी एकोणपन्नास हजार नऊशे सत्तावीस कडे येण्याचा प्रयत्न करेल. हा सेकंड रेजिस्टंट. आणि जो थर्ड रेजिस्टंट आहे तो पन्नास हजार सहाशे आठचा असणार आहे. ओके, किंवा पन्नास हजार सहाशेचा जरी पकडला तरी काही हरकत नाही, लक्षात ठेवा. ओके, या ठिकाणी ट्रेड लाईन जरी ब्रेक केली तरी बँक निफ्टीमध्ये थोडंसं सावध राहणं गरजेचं आहे, कारण बजेट येत आहे, बजेटमुळे काही ना काही दबाव या बँक निफ्टीवरती पाहायला मिळू शकतो. ओके, किंवा नॉईस क्रिएट होतात मार्केटमध्ये. ज्या वेळेला एखादा इव्हेंट येतो ना मार्केटमध्ये त्यावेळेला नॉईस क्रिएट होतात. आता नॉईस म्हणजे काय, गोंगाट, म्हणजे एखादी अफवा बोलतात ना की अफवा तयार होत, का, काहीतरी कोणीतरी, म्हणजे मी कुणाला तरी असं बोललो की बँक निफ्टी इथे पाच हजार पॉईंट वर जाणार आहे, की तो समोरचा व्यक्ती माझ्यावरती ट्रस्ट करून अजून चार लोकांना सांगतो, पण ती खरी गोष्ट असते का की पाच हजार वरती जाणार आहे की दहा हजार खाली येणार आहे, हा नॉईस असतो. तर असे नॉईस आहेत ना इव्हेंटच्या वेळेला क्रिएट होतात किंवा इव्हेंटच्या आधी थोडेसे क्रिएट होतात, त्याच्यामुळे थोडंसं सावध राहणं गरजेचं आहे या वीकमध्ये आपल्याला. आणि नेक्स्ट वीक येतोय तो इव्हेंटचाच आहे. ओके, म्हणजे त्या ठिकाणी आपलं बजेट येतंय, रिसेंटली येऊन गेलेलं, त्याच्यानंतर लगेचच आता बजेट आलेलं आहे.
त्याच्यामुळे या बजेटमध्ये असे मोठे काही बदल होणार नाही. जर काय होणार असतील, काही अंदाज असतील तर ते मी तुमच्याशी शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. ओके, फक्त या आठवड्यात लक्षात ठेवा, हे निफ्टी आणि बँक निफ्टीवरती ज्या लेवल दिलेल्या आहेत त्या लेवल टू लेवल तुम्हाला काम करणं गरजेचं आहे, त्याच्यावरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आणि लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये थोड्याशा त्या लेवल अपग्रेड केलेल्या असतात त्याच्यावरतीही लक्ष ठेवणं गरजेचं आहे. ओके, म्हणजे ट्रेडिंग वगैरे करताना तुम्हाला त्याचा फरक जाणवेल. दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, कोणत्याही प्रकारचा सध्या स्टॉकमध्ये ॲव्हरेज करण्याचा प्रयत्न करू नका. ओके, कारण मार्केटला प्रॉपर बॉटम बनवून द्या. ओके, मार्केट जोपर्यंत बॉटम बनवत नाही, म्हणजे काल काल परवा जी मार्केटमध्ये उसळी आली, ओके, म्हणजे बुधवार गुरुवार जे मार्केट थोडंसं पॉझिटिव्ह डायरेक्शन मध्ये दाखवलं, लोकांना वाटलं की बॉटम बनवला. ओके, पण आज शुक्रवार, ओके, हा शुक्रवारी रेकॉर्डिंग करतोय तर हा आज शुक्रवार आहे, आज परत आहे ना मार्केटमध्ये निगेटिव्ह डायरेक्शन दिसतं. ओके, तर असे छोट्या मोठ्या रॅलीला कन्सिडर करून तुम्ही ॲव्हरेज करण्याचा किंवा फ्रेश बाईंग करण्याचा स्टॉकमध्ये प्रयत्न करू नका. प्रॉपर बॉटम बनवू दे. एकदा बॉटम बनवला की मी तुम्हाला सांगेन बॉटम बनवलेला आहे मार्केट. ओके, तर आता राहिला प्रश्न की या आठवड्यात जो पीसीआर आहे किंवा विक्स आहे तो आपला काय आलेला आहे. ओके, तोही पाहणं आपल्याला तितकंच गरजेचं आहे. तर आपला जो विक्स इंडेक्स आहे, ज्याला व्हॉलेटिलिटी इंडेक्स बोलतात, याच्यात म्हणजे चालू वीक मध्ये थोडंसं वाढ झालेली दिसते. वाढ झाल्यामुळे आपल्याला हाय व्हॉलेटिलिटी पाहायला मिळते. विक्स म्हणजेच व्हॉलेटिलिटी इंडेक्स त्याला बोललं जातं. तो आपल्याला एक सिग्नल देत असतो की मार्केटमध्ये किती व्हॉलेटिलिटी आहे. तर आता सध्या जी जास्त व्हॉलेटिलिटी दिसते त्याचा रिझन आहे की जो विक्स आहे आपला तो सोळा पॉईंट पंच्याहत्तर आहे. ओके, म्हणजे चालू वीक मध्ये आपल्याला सतराच्या आसपास तो पाहायला मिळतोय. तर त्याच्यामुळे काय होतं की मार्केटमध्ये व्हॉलेटिलिटी पाहायला मिळते. आज ज्या वेळेला मार्केट क्लोज झालं त्यावेळेला सोळा पॉईंट पंच्याहत्तर असा विक्स आपल्याला पाहायला मिळाला. आणि पीसीआर बद्दल जर बोलायला गेलं तर पीसीआर जो आलेला आहे तो zero point eight twenty six असा पीसीआर आपल्याला मार्केट क्लोजिंग झालं त्यावेळेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर या व्हिडिओ संदर्भात काही तुम्हाला शंका असतील किंवा काही प्रश्न असतील तर त्याच्यासाठी कमेंट बॉक्स आहेत तुमच्याकडे, त्याच्यात तुम्ही कमेंट करा, त्याला शक्य होईल तेवढ्या लवकर मी रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेन. त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांनी थोडी रिक्वेस्ट आहे माझी की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करणार, शेअर करण्याचा प्रयत्न करा. ओके, जेणेकरून आपले मेंबर वाढतील आणि त्याच्यात मलाही थोडासा इंटरेस्ट येईल की काम करायला. ओके, तर दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी एक आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.